आपण पाहताय महाधुरळा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि संविधान सन्मान संमेलनाच्या निमित्ताने कोल्हापुरात आलेले लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी आज चक्क एका टेम्पो चालकाच्या घरात जाऊन वांग्याची भाजी केली. हा सुखद धक्का त्यांनी शनिवारी सकाळी उचगाव येथील एका अजित सनदे या कुटुंबाला दिला. राहुल गांधी हे काल कोल्हापुरात येणार होते, पण त्यांचा दौरा अचानक रद्द झाला.
अब पब्लिक सेक्टर गायब,
आज सकाळी ते विमानतळावर आले.
एक के बाद एक, एक के बाद एक प्राइवेटाइज हो रहा है.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण आणि सयाजी हॉटेल येथे संविधान सन्मान संमेलनाला ते उपस्थित राहणार होते.
सक्सेसफुल पब्लिक सेक्टर यूनिट जो चल रहा है, प्राइवेट सेक्टर से कंपीट कर रहा है, पैसे बना रहा है, लोगों को रोजगार दे रहा है, वो प्राइवेटाइज हो रहा है.
पण तत्पूर्वी त्यांनी विमानतळावरून थेट उचगाव गाठले.
उसको प्राइवेटाइजेशन नहीं कहना चाहिए,
तिथं आंबेडकर नगर येथे असलेल्या एका सर्वसामान्य टेम्पो चालकाच्या घरात ते गेले.
उसको डी रिजर्वेशन कहना चाहिए कि आपने उसको वहां से रिजर्वेशन हटा दिया, डी रिजर्व कर दिया और आपने रिजर्वेशन हटा दिया.
अजित सनदे हे या सर्वसामान्य व्यक्तीचं नाव. नुसतं घरात गेले नाही तर त्यांनी थेट किचनचाच ताबा घेतला.
तो अब सवाल उठता है
घरात वांग्याची आणि हरभऱ्याची भाजी केली आणि सर्वसामान्य लोकांशी वेगळं नातं त्यांनी जोडण्याचा प्रयत्न केला.
कि सालों से आर एस एस और बी जे पी ये काम कर रहे हैं और फाउंडेशन यही है कि कॉन्स्टिट्यूशन है.
त्या घरात त्यांनी नाश्ताही केला. एखाद्या सर्वसामान्य माणसाशी एकरूप होण्याचा एक वेगळा संदेश राहुल गांधी यांनी दिला.
तो लड़ाई इसकी
या अचानक झालेल्या भेटीनं सनदे कुटुंबांच्या आनंदाला पारावार राहिला नाही.
स्ट्रेटेजी ये है, मगर आगे क्या करना है?
उचगावमध्ये राहुल गांधींचा ताफा दाखल होताच त्यांना पाहण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी मोठी गर्दी केली झाली.
अगर हम कहें कि भैया कॉन्स्टिट्यूशन की रक्षा करनी है, तो फिर अगला पूछेगा भाई हां ठीक है, मगर कैसे,
राहुल गांधी यांनी क्षणाचाही विलंब न करता थेट सनदे यांच्या घरात प्रवेश केला आणि वांग्याची भाजी त्यांनी केली
एक्शन क्या है कॉन्स्टिट्यूशन को बचाने का? तो दो तीन सिंपल से एक्शन मुझे दिखाई दे रहे हैं.
आणि त्याच्यावर त्यांनी तावही मारला. एक वेगळा संदेश राहुल गांधी यांनी या निमित्ताने दिला आणि त्याची चर्चा मात्र संपूर्ण देशभर आज सुरू झाली.
सबसे पहला एक्शन कॉन्स्टिट्यूशन को बचाने का, रिजर्वेशन की जो दीवार है पचास परसेंट वाली, इसको तोड़कर हटाना.
राहुल गांधी यांचा हा आगळा वेगळा जो काय माणसांशी नातं जोडण्याचा प्रकार होतो तो निश्चितच कौतुकास्पद आहे.